नमस्कार सगळ्यांना, आज मी बनवणार आहे गाजरचा हलवा. तर गाजरच्या हलव्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला सांगते. सगळे ड्रायफ्रूट कापून घेतलेले आहे. गाजरची आपण साल काढून घेऊया. साल काढून घेतलेली आहे. आता हे सगळे गाजर खिसायचे आहेत आणि हे गाजराचं प्रमाण आहे ते 1 किलोच्या गाजराचं प्रमाण आहे. तर चला आपण खिसून गाजर खिसून घेतलेला आहे आपण. आता बाकीची प्रोसेस करूया आहे आपण. आणि त्याच्यामध्ये थोडंसं तुपकट टाकून घ्यायचं आहे. तुपामध्ये गाजर खिसलेलं परतून घ्यायचं आहे आपण. त्याच्यामध्ये असं तुपामध्ये परतून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आता अर्धा कप दूध टाकायचं आहे. खावा नाही टाकत मी, फक्त दुधातच गाजरचा हलवा बनवते आहे. याच्यात 1 कप दूध ॲड केलेलं आहे मी आणि साय पण टाकलेली आहे. साय जेवढी आहे तेवढी टाकायची आहे आणि आता हे व्यवस्थित झाकून ठेवायचे शिजण्यासाठी. वेलची पूड पण टाकलेली आहे. वेलची पूड टाकायची असेल तर टाका, नाही टाकली तरी चालते. आता याच्यामध्ये ड्रायफ्रूट पण ॲड करूया. छान असं शिजलेलं आहे. आता याच्यामध्ये 1 वाटी साखर ॲड करूया. 5 मिनिटं ठेवायचं आहे. अशा प्रकारे आपला गाजरचा हलवा तयार झालेला आहे. गरम गरम खूप छान लागतो आणि फ्रीजमध्ये ठेवून पण प्रकारे आपला गाजरचा हलवा तयार झालेला आहे आणि गरम गरम आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा की कसा झाला आहे. धन्यवाद.